नमस्कार मित्रांनो, तर बघा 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 बघा, नमस्कार नमस्कार. हे बघा मित्रांनो, आम्ही कुठे आलो तर तुम्हाला पण दिसायला पाहिजे ना. हे बघा आम्ही किती छान ठिकाणी आलो. आणि आजचा दिवस तर तुम्हाला माहीतच आहे आज काय होती आमची <laughs> लग्नाचा वाढदिवस. तर आम्ही सगळे लग्नाच्या वाढदिवसानिमित्त ही केव हॉटेल म्हणून आहे, तर सगळी फॅमिली म्हणजे आम्ही चौघेही जण आलो इथं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनकरिता. आणि सुरुवातीलाच म्हटलं की मी व्हिडिओ करून टाकते, हे बघा. मग आम्ही थोडं डान्स केलं दोघांनी, हे तर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दिसलंच आहे आणि मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलंच आहे. तर दादा कोंडकेचे गाणे सगळ्यांचे फेवरेट, तर आम्ही ह्या गाण्यावर व्हिडिओ तर करणारच ना, कारण की सगळ्यांना आवडते. माझीच चॉईस नाही तर तुमची पण चॉईस आहे आणि तुमच्यासाठीच तर करणे आहे ना आम्हाला मित्रांनो, म्हणून आम्ही करत असतो व्हिडिओ. आणि मग आम्ही सगळे चारही म्हणजे चौघेही इथं बसले होतो जेवण करायला. तर आमचं दोघांचं संवाद सुरू होतं, काही इथं तर नाही सांगू शकत मी. आणि प्राचीने व्हिडिओ करून टाकलं हे आमचं दोघांचं बोलणं. आणि ह्या संवादावर पण एक व्हिडिओ टाकला आहे मी शॉर्ट, तर तुम्ही पण ते नक्कीच बघा. ते पण दादा कोंडकेचंच गाणं आहे, कारण की मी सगळ्या व्हिडिओ दादा कोंडकेच्याच गाण्यावर टाकलं मित्रांनो, कारण की तुम्हाला आवडतात ना म्हणून, आणि मला पण खूप आवडतात. आम्ही खूप छान एन्जॉयमेंट आणि वेटिंग करत होतो तेव्हा. तर फायनली आमचं ऑर्डर केलेलं आलेलं होतं मंचुरियन नूडल्स, आणि मग त्याच्यानंतर जेवण आलं, तंदुरी रोटी, व्हेज कोफ्ता वगैरे, राईस, जिरा राईस, सगळं जेवण केलं. आणि मग मी थोडा एन्जॉय केली अजून. तिथं झुला होता ना, म्हणजे थोडंसं असं, तर काहीतरी करावं म्हटलं टाईमपास, आणि मी तिथं बसून गेली. मग मग ती पण व्हिडिओ केली थोडं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केल्यानंतर थोडं बाहेर निघालो ना, तर इतकं छान म्हणजे वाटत होतं की मी म्हटलं अजून पुन्हा तुम्हाला थोडं बाहेरचा नजारा. आणि ह्या गाण्यावर व्हिडिओ केली नाही केली नाही केली सॉरी, तर इथं हे गाण्यावर व्हिडिओ नाही केली मी, पण इथला पण थोडा नजारा घेतली की तुम्हाला पूर्ण हॉटेलच म्हणजे दिसायला पाहिजे. तर हे नागपूरची केव हॉटेल आहे आणि खूप छान आहे, अप्रतिम. हे बघा आमचे जी पण आले मग व्हिडिओमध्ये थोड्या थोड्या वेळाने येत होते आणि मग सारखं हसणं सुरू होतं आमच्या दोघांचं. आणि छानच झाली काल आमची ॲनिव्हर्सरी. मग हातात हात पकडून थोडं एन्जॉयमेंट सुरू झालं.
आणि तुम्हाला सर्व म्हणजे बघण्यासाठी मला हे सगळंच व्हिडिओ अपलोड थोडं थोडं करावं लागेल, कारण की मी मी म्हटली की मोठं व्हिडिओ टाकलं तर तुम्हाला पण थोडं छान वाटेल ना बघायला, आणि तुम्हाला पण दिसून जाईल कशी काय ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन झाली तर, हो की नाही. मग थोडं बाहेर निघालं आणि मी म्हटलं इकडचं पण दृश्य थोडं काढून घेते व्हिडिओ, तुम्हाला पण म्हणजे बाहेरचं पण थोडं वातावरण दिसायला पाहिजे ना. तर काल तसं तेवढं वातावरण छान नव्हतं, कारण की काल आभाळ आभाळ आणि पाऊस वगैरे आला होता ना. पण आमच्या जायच्या वेळेवर अगदी छान मोकळं आभाळ आणि खूप छान वातावरण झालं होतं. तर मित्रांनो, आमची ॲनिव्हर्सरी अशा प्रकारे झाली, मॅरेज ॲनिव्हर्सरी. तर तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आम्हाला असाच असू द्या, हो ना.
भेटू मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.
आणि मग झालं, मग मी इथंच व्हिडिओ.